आम्ही प्रस्ताव घेतला पण नाही आणि भाजपकडून कोणी निरोप पण दिलेले नाही आहेत आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पण ठरवलं की भारतीय जनता पक्ष सोडून दोन पक्षात जायचं. त्यावेळी पक्षाचा राजीनामा दिला आणि जिल्ह्यातल्या 80% पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यानंतर काही ठराविक पदाधिकाऱ्यांनी बसल्यानंतर त्यांनी पक्ष सोडत असताना सत्ताधारी पक्षात जायचं हा निर्णय केला. पण सत्ताधारी पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाला फुली म्हणून बाकीचे दोन पक्षाचा पर्याय आपण निवडून सांगितलं. यापूर्वी उबाठाकडून पण निरोप आले, दोन्ही पक्षाकडून निरोप आले, त्यामुळे दोन्ही पक्षाच्या नेत्यांना आमची भेट झालेली आहे. आता या अधिवेशनानंतर परत एकदा भेट घेऊन कोणाकडे जायचं आणि कोण आपल्या इकडच्या जिल्ह्यातल्या नागरिकांचे, जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचे जी कामं राहिलेली आहेत ती कामं कशी करता येतील जनसेवेची, ती कामं करण्याचा प्रयत्न जो करेल त्याला आम्ही प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला आणि कार्यकर्ते पण त्याच्या मनस्थितीत आहेत. सध्या अधिवेशन चालू असल्यामुळे अधिवेशनानंतर लवकरच निर्णय घेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. याबाबत चर्चा झालेली आहे.
राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांची देखील आपण एक गुप्त बैठक झाली यांच्यासोबत असं समजत आहे, त्याबद्दल?
अजित पवारांना आम्ही भेटलो, तटकरेंना भेटलो, त्यानंतर मी उदय सामंत, किरण सामंतना भेटलो, शिंदेना भेटलो, रवी पाठकना भेटलो, या सर्वांची माझी चर्चा झालेली आहे. आणि त्या चर्चेतून आता कार्यकर्ते आणि नेते काय पुढचा पर्याय करतायत त्याच्यावरती आम्ही निर्णय घेणार.